नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, बुधवारी आहे आषाढीएकादशी, सतरा जुलैला आहे आषाढीएकादशी आणि महिन्यापासूनच प्रत्येक घरातून प्रत्येक गावातून वारीसाठी अनेक लोक पंढरपूरला गेलेले आहेत. तर आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी श्रीहरीचं पूजन करायचं असतं. श्रीहरीचं म्हणजेच कोणाचं, तर भगवान श्रीहरी श्री विष्णूंचं पूजन या दिवशी आपण आषाढी एकादशीला करत असतो. आषाढी एकादशीचा उपवास कोण करत नाही, सर्वच करतात. घरातील लहानातील लहान व्यक्तीपासनं ते मोठ्यातील मोठ्या व्यक्तीपर्यंत आषाढी एकादशीचा उपवास सर्वजण करत असतात. या आषाढी एकादशीची वाट आपण वर्षापासून बघत असतो, कारण जर ह्या एकादशीचं व्रत आपण केलं तर संपूर्ण वर्षातील ज्या चोवीस एकादशी असतात तर त्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं, त्याचं फळ हे आपल्याला मिळत असतं. तर या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला काही उपाय, काही सेवा भगवान श्री हरी श्री विष्णूंसाठी करणं तितकंच गरजेचं असतं. तर या दिवशी आपल्या घरामध्ये तुम्हाला श्रीहरीचं पूजन कशा पद्धतीने करायचं आहे बघा. सकाळी लवकर उठायचं आहे श्रीहरीचं पूजन करण्यासाठी. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठलं तर अतिशय उत्तम. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे, आपल्या घराची साफसफाई करून घ्यायची आहे, कुठेही धूळ मिट्टी माती राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. दुधामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची किंवा केसर मिक्स करायचा आणि त्याने भगवान विष्णूवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्यांना पिवळ्या कलरची फुलं, पिवळ्या कलरची मिठाई, पिवळ्या कलरचे वस्त्र परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला त्यांना नैवेद्यसुद्धा अर्पण करायचं आहे. नैवेद्यावरती तुळशीपत्र अर्पण करायला अजिबात विसरायचं नाही, कारण त्याशिवाय नैवेद्य ते ग्रहण करत नसतात. तर हे सर्व आपल्याला घरामध्ये करायचं आहे. हे सर्व झालं की घरामध्ये काही स्तोत्र, मग विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर विष्णू सहस्रनामावली हे सर्व आपल्याला पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्रम हे सर्व आपल्याला पठण करायचं आहे. हे सर्व झालं की त्यानंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे. उपाय कशासाठी, तर आपल्या घरातील जे काही दारिद्र्य आहे तर ते संपावं, घरामध्ये सुख समृद्धी, पैसा, धन दौलत यावी आणि त्याचबरोबर घरामध्ये कधीच पैशांची कमतरता नसावी, यासाठी आपल्याला हा एक रुपयाच्या नाण्याचा आपल्याला उपाय करायचा आहे. पैशाकडेच पैसा आकर्षित होतो हे सर्वांनाच माहीत आहे. त्याच पद्धतीने या एक रुपयाच्या नाण्याचा आपल्याला अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, एक रुपयाचं नाणं घ्यायचं, ते गंगाजलाने किंवा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. एक तुपाचा दिवा तुम्हाला त्या ताटामध्ये ठेवायचा आहे, त्यामध्ये गंधफुलं अक्षदा ठेवायचे आहेत आणि तुळशीजवळ जायचं आहे, तिथे आसन टाकायचं, त्या आसनावरती बसायचं आहे. आसनावरती बसल्यानंतर तुम्हाला गंधफुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती तुळशीला अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर हे जे एक रुपयाचं नाणं आहे तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायचं आहे. हातामध्ये धरल्यानंतर महालक्ष्मी अष्टकमचं सोळा वेळेस पठण करायचं आहे आणि एकदा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. आणि त्यानंतर हे जे अभिमंत्रित केलेलं नाणं आहे तर तुळशीची माती जी असते तर त्या तुळशीच्या मातीमध्ये तुम्हाला पुरायचं आहे. आणि पुरत असताना तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये नेहमी सुख, संपत्ती, धन, दौलत, आयु, आरोग्य, ऐश्वर याची बरकत होऊ दे. माझ्या घरामध्ये नेहमी तुम्ही निवास करा, अखंड वास करा. घरातील जी लक्ष्मी आहे तर ती स्थिर ठेवा, अखंड ठेवा, अशी आपल्याला त्यांच्याकडे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा आषाढी एकादशीच्या दिवशी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा एक रुपया जो आहे तर तो कायमस्वरूपी त्याच तुळशीच्या मातीमध्ये आपल्याला ठेवायचा आहे, तो परत काढायचा नाही. याने माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये अखंड निवास करतात. कारण प्रत्यक्षामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कुठे राहतात तर त्या साक्षात तुळशी मातेमध्ये राहतात. तर त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तर तो अशा पद्धतीने करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.